आया मेकअप कर थोडा, चल.
हो करा.
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे? ब्लॉगला खूप दुपारी सुरुवात करतोय मी, म्हणजे उशिरा झाला, लेट झाला. आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. कसं बसं आम्ही आठ वर्ष संघ काढले एकत्र, म्हणजे काढले हसत खेळत. तर आता तीन वाजले आता आणि सेलिब्रेशनचं काहीच तयारी नाहीये, म्हणजे माझ्या डोक्यातच नव्हतं. एक तर तुम्हाला सगळ्याच्या ब्लॉगमध्ये सांगितलं.
बाबा Happy birthday.
काय रे बाबा? हा, हॅपी बर्थडे तुला.
बाबा तुमचा हॅपी बर्थडे.
हा, हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणायचं.
Happy birthday anniversary.
Happy anniversary, Happy anniversary.
लग्नाच्या वाढदिवस साधं सोपं सांगायचं.
हा ठीक आहे, इंग्लिश शिकवायला.
मला कोण रा
बर ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता पूजेचा आपण मेकअप करूया. म्हणजे मी नाही करणार, मेकअप वाली करणार आहे. आणि नंतर मस्तपैकी मेकअप केल्यावर साडी साडी घालायची काय घालायचं पूजा? नऊवारी घालायची साडी घालायची कशी सांग लवकर पटकेनं.
तुम्ही जे म्हणता ते.
नऊवारी घाल, ठीक आहे, नऊवारी. ओके.
त्या ताईंना बोला आधी.
हे बघा हे हा, नमस्कार ताई, राम राम, सलाम, आदाब से, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान.
ओ बोला.
धन धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पूजन इकडं सगळा साडीचा मटेरियल काढलाय बाहेर. इकडे एक नऊवारी आहे, तिवारी आहे,
होय, साडी आहे.
साडी आहे ना.
हम्म.
आता तुम्ही सगळेजण माणसाला नवीन घ्यायची असते की पूजाला, पण पूजा म्हणली नको आपल्याला साडी नको, खूप साड्या आहेत घरामध्ये, ह्याच्यापैकी एक घालती, माझे पैसे वाचलेले मला गळ्यातलं करा. मग आता ही जे आज साडीचे पाच हजार वाचले, अजून पाच पाच करून पन्नास हजार रुपये सासून तुला एक तोळा करतो. हा, दोन चार महिन्याने. <laughs>
आताच करून आणलं असतं एखाद्याने.
बरं ठीक आहे, चल. मेकअपवाली आली का नाही का तिला फोन करणार.
माझ्याकडे नाही नंबर.
माझ्याकडेच आहे का?
अ बघा ना कुठली घालू.
घाल ही घाल, तुला तुला जे आवडेल ते, मा नवऱ्याचं ऐकत जा नको, तुला जे आवडेल ते करत जा.
बघा हीच चांगली. मग परत म्हणायच नाही ब्लॉग मध्ये पूजा माझं ऐकत नाही म्हणून.
मा नाही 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 बुवा, कधी मी म्हणले का म्हणले का माझं ऐकत नाही? सगळं ऐकते तू माझं.
संध्याकाळी या म्हणला. बरं मी काय म्हणतो आता
हा, मेकअप वाल्या मॅडम घरी येऊन मेकअप करायला लागल्यात पूजाचा. तोपर्यंत म्हटलं की जाऊन ड्रेस घ्यावा मी एखादा, कारण मला ड्रेसच नाहीये. पूजाला तर आहे चांगल्या चांगल्या साड्या, पण मला काहीच नाहीये. तर चला किसनराव, मी चाललोय एखादा शर्ट पॅन्ट घेतो. कसला ड्रेस घ्यायचा आहे किसनरावच्या पसंतीने. इकडे लेडीज सेक्शन आहे. ही तिसराच मजला आहे का?
काय घ्यायचं रेडीमेड?
हा, साईज परफेक्ट आहे.
साईज आहे परफेक्ट. हा
तर आपण हा हाफ कुर्ता टाईप मध्ये कुर्ताच घेतलाय शेवटी. पण पांढरा घेऊ का अदर कलर घेऊ, ते आपण डिसाईड करायचंय सध्या.
काय
इकडलं काय आवडलं नाही आपल्याला, कारण ते साईडला अशी अशी चेन होती.
काय म्हणलं?
इकडं कुठंतरी आम्हाला खालच्या को खोलीत डांबून ठेवलंय सगळं. कुर्तेच कुर्ते, तर दाखवणारच कोण नाही, आम्ही दोघंच आहे. या फायनली कपडे घेतलेत आणि आता चाललोय घरी. सो फायनली गाईज, पूजाचा गेटअप मेकअप रेडी झालेला आहे आणि गेटअप रेडी करणारे आहेत आपल्या पूजा मॅम. यांचं पण नाव आहे पूजा. आईच्या गावात हे काय आहे? कुठनं बाजार मांडला एवढा आ? काय आहे हे? आणि ते एफ सी रोडला काय बसतात फुटपाथवर, असलं काय बसल्या म्हणे तुम्ही काय गाड्या.
मेकअप म्हटलं ना भैया असंच करणार आल्यावर.
नाही नाही, हे छान छान आहे, मस्त आहे तुमचं सामान वगैरे.
पोरगी कशी बघती?
काय
मम्मीला ओळख ना का काय?
<laughs>
काय बोलले?
ह्याने काय होतं मॅडम?
याने केस करली होतात.
करले होतात का?
गोल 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 गोल.
तुम्हाला वरली माहिती का?
नाही.
<laughs> मुंबईमधली वरली.
नाही.
पूजा,
काय?
कसं वाटतंय मेकअप करून? हम्म?
भारी वाटते, लय दिवसात मेकअप केलाय.
असं काय अठरा वर्ष झालं का लय दिवसात ना? अगं आताच केला होता आपण त्या राधाच्या सॉंगला, सहा महिन्यापूर्वी, <laughs> सहा महिन्यापूर्वी.
तरीच म्हणलं आता आता का मला.
का ग पिवड्या, कोण आहे ही बाई?
लय वेळ झाले एकदम गप्प बस.
कोण?
तर इथं मांडू.
फायनली पूजाचा मेकअप इकडे संपलेला आहे आणि खूप छान पद्धतीचा मेकअप केला आहे.
बस.
अं, तर अं, पूजा ठीक आहे, चला आता फोटो सेशन ले.
म्हणजे नवरा पण दिसल.
कैमरामैन सागर, कैमरा निकालो, अभी फोटो निकालने का है सब. तब तक मैं आई का मेकअप करके लेता है. आय, तुझा मेकअप करायचा, चल चल की.
मला नको बाबा पण काय नाही मला.
काय नकोय?
हे आता त्या त्या पूजाला सोबत हे करा, मेकअप करायला मला काय सोबायचं आता माझं काय झालं गेलं, आता मला कशाला
कसा दिसते, कशी दिसते बा मेकअप कराय तुला नाही का? अग तुला माहिती आहे, फिल्म इंडस्ट्री मधल्या बाया सतरा सतरा वर्षाच्या मेकअप करतात, तुझं तर पन्नास पण नाही झालं.
नको मला मला या असं आहे अशी साधी बरी नको.
चल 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 चल, थोडा कर, चल चल, साडी घाल, चल बघू आपण कशी दिसते फॅन्सी.
नको बाबा, नको मला नको.
चल चल चल. नाही काय होत,
काय माझा फोटो बिटो काढायचा का काय रेस बनवायचे?
काढतो की काय असतं हो, आमच्या आईचा मेकअप करून टाका.
कारण पंचपाळी म्हणाले.
ऐका ना, हा त्या त्यांना हळदी कुकू लावते का?
मावशी नाही म्हणताय. नाही आवडते.
हा अ ऐका, अय अय तू कुठे पळते?
आहे ना काय बाबा?
आया मेकअप कर थोडा, चल.
हो करा. तेव्हा
नको बाबा मला.
ऐका ना,
लग्नाच्या आधी केला असेल, आता करा.
नको तुम्हाला नको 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 नाही नको बाबा, नको थोडं नको लय नको नको.
ऐका ओ, कसं हिला साडी बिडी काय घालावं लागेल? कसं कर ना थोडासा, अ, थोडा कर ना. अ, बघू ना कशी दिसते. आ, थांब आहे, थांब तुला आता का
माझी हाय अशी साधी सिंपल बरं.
बर सीधा सीधा सीधा.
ती कर नाही की मेकअप.
बस बाकी तिथं.
नको हे मला.
वर.
हात खाली घे, हात खाली घे, हात खाली घे, हात खाली घे.
आमची पिवडी पण नटली या. Hi Piu, how are you? Happy anniversary, happy anniversary. उई मला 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 हॅपी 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 कर, हॅपी दे.
ओ my God, आलं माझं पिलू आलं. ये मेरी बहीण आहे, ये मेरी सखी बहीण आहे. तर मित्रांनो, पूजाचा मेकअप मगाशीच झाला आणि आता आम्ही चाललो आहे फोटो काढण्यासाठी. उशीर झाला ऍक्च्युली, म्हणजे कुठल्याच गोष्टीचा प्लॅन नसतो माझा. साडेसात वाजल्यात, उशीर झाला, अंधार पडलाय. आम्ही चाललो आहे फोटो काढण्यासाठी बाहेर तळ्याच्या काठी, कारण तिने मेकअप केला, मेकअप खराब होईल. दोन चार फोटो काढून तिकडे आणतो. आई तुला यायचं फोटो काढाय? ठीक आहे, चालतंय, चल. ए चल पिहू, का गा अशी रुसून बसली? काय झालं तुला? कोण हाणलं? काय झालं? फायनली आम्ही आलो आहे तळ्या काठी, जे की लास्ट टाइम फोटो काढला होता बघा आम्ही पिहूचं, पिहूचा बर्थडे होता त्यावेळेस ना.
हम्म.
अँड आता पण पूजाचा बर्थडे. हो, किती पांढरा शिपट थापले तुझ्या तोंडाला गाईने. काय आपलं ब्या
काय झालंय?
नाही नाही, छान दिसतंय.
वाटायसारखा. ए जोड, चला. लाईट आली पाहिजे.
तुझं नाही.
ते इकडं फेस करा, तिकडं नाही, तुम्ही बघ करा. हा, रेडी
आम्ही काय गुचाणीला देतो त्यांना.
सोडून दे, मोकळं सोडून दे.
ताय चल लवकर. ए चल पूजा.
मला बघायचं.
ए जोड, चला लवकर. सुट्या चला लवकर, चला लवकर. दाजी चला की लवकर, काय उशीर केला तुम्ही तर राव.
होतं की तुमचं उरकतोय की.
चला चला एक सर,
सगळं सोम येतोय की.
चला. बर्थडे बॉय, बर्थडे गर्ल कोण आहे? चला लवकर. कोण आहे मिस?
हॅपी बर्थडे
चला पटकन केक कापून जेवण करून घेऊ. Thank you very much.
ठेवला, सकाळी फोन केलता पण तुम्ही नव्हतात घरी.
होय, ओके, चला बर्थडे गर्ल, चला लवकर. ए अगं माझं पिवड, अगं माझा झिंगू, अगं माझं पिल्लू, अगं माझी फुकारे. हा, चल केक आण.
बरं नाही.
चला रे पिवडे, नाच के, जांभळ्या देऊ नको. ए चला ववळा लवकर, चला रे. हा ये, चल के, चला के. अरे ववळायचं बिवळायचं काय काय, डायरेक्ट केक कापायचं.
ओवळा, चला लवकर प्रियंका, ओवळ ह्याला.
तिकडे जायचं मत आहे.
हा.
बस.
हा.
लगेच लाज पोरीला.
नाही, लाजतंय, लय लाजतंय ते.
हो का, शेवटी तर कुठं होत्या?
मला हेच कळा नाही कोण ओवाळतंय लवकर. क्लोज घेतोय.
ती मध्येच बसलंय.
Happy birthday. कापू का?
थांबा की.
अरे बर्थडे नागिनीचं गाणं लावलेलं का?
तिकडं नाक बघितलं तुम्ही? इकडं नाक बघितलं का तुम्ही खाली इकडं? ते काय काय
दोन दोन नाग आहेत. त्याचा नाक कसा फिरतोय. ए, आवाज काय कमी केला राधिका?
चला.
Thank you.
अजून अजून काय?
अजून होय. म्हातार होऊस तर एकमेकांसोबत असंच राहावा. आनंदात हसून खेळून रुसून फुगून.
नाही जो.
आणि एकामेकाला असं समजून घ्या चांगलं.
झालं झालं.
झालं, फोटो काढा.
झाला. काय फोटो काढ.
मामी.
नाही, थोडंच आहे.
कुठे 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 कुठे? जरा अलीकडे या की.
पिल्या, रील्स घे ना.
बेंडल काढता काय मामा? टेन्शन देऊ नका.
माझी लाडकी बाची.
बेंडल नको.
थांबा की. बाचीला नाही द्यायचं, बाचीन उलट द्यायचं. काय करतात भाऊजी नेमकं?
चार दिवस झाले एकच फोटो काढून ठेवलाय वॉलपेपरला मी.
कोण कोण ओवाळायचं अजून?
वहिनी.
काय बाबा बघत?
काय तर मोबाईल.
खोट.
अहो, बस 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 थांबा, आई.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
लय भाऊ आहे, ताण नको.
टक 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 गेलंच खिशात आलं. नाही, आई बोलते, आईची रील्स घे ना ताई.
जमच करतो पैशाला.
तायशा, आईची रील्स घे ना पहिलं तिला. शंभू, रील्स घ्यायची. तू घे की.
किसा किसा तर बदला की फक्त आता.
जागा बदलते फक्त जागा.
काय खाली
चरण पर्स खाल्लं. पाय लागू,
हो का, इथलाच
पाय लागू,
आता आई नेले
पाय लागू,
पळायला लागू नाही, पाय लागू.
पायाला बुकच नाही.
सर काय भानगड आहे आज? लय गप्प आहे. काय आहे?
साखर चारा की.
तुला वय तुला लावलं नाही वय. आधी भाऊजीला ओवाळायचं असतं, मग तिला ओवाळायचं असतं.
त्याला दे थोडं, त्याला दे थोडं.
तुझं असतं.
हा, आधी भाऊजीला ओवाळ.
भाऊजी.
बरं, लावा हळदी कुंकू लावू द्या. अलीकडे या. पिवडी बसली जरा मांडीवर माझ्या. भाऊजी गं
अहो या की.
काय करत.
होतो की काय करतोय तुला ते सांग.
अहो सगळ्यांवर ना, अहो या की.
मायापाशी या बरं एकदा मामा, मायापाशी या की एकदा सांग.
नाही, तुझे पुसते. ते असं करूस तर नोटच गायब.
माणसं म्हातारी आठवणी का हसती बाया. या.
झालं गेली.
हा,
लय पाचशे नोट उड्या हाणते, करू काय आहे?
मी त्यांना तेच म्हणलं की मायापाशी करा म्हणलं.
एवढी एकच राहिली असं आहे का नाही? एवढी एकच येणार खिशात.
आव धावा की.
हो हो, कुचलं देतात रे मामी मागापासून.
मग त्यांना काय याड लावताय दोघं
आता काय तांदूळ येते.
कुणाला यायचं रे ओवाळाय अजून?
येतं की आम्ही.
पाचशे टाकत असेल तर मी बी येतो मग.
नाही नाही, सकाळी आम्हीच दिले, त्यालाच फिरवा.
चार दिवस झाले एकच नोट आहे की.
कोण आहे अजून ओवाळायला?
चार दिवस झाले एकच नोट आहे.
हम्म.
ते का बोलत होत असं वाटतं.
जा. <laughs>
ओवाळू द्या तरी काय होतं जरा.
दाजी येत आहे काय ओवाळाय?
आता नुसतं ओवाळा, हळदी कुंकू नका लावू.
कोणाला पाहिजेत अजून?
मम्मी.
ह्यात कुंकू पडलंय.
काय तू
पिवडीला.
तुला वावा आहे का नोट?
ए दाजी ओवाळणार ताड द्या इकडे.
जा दुसरीकडे बाबा.
दाजी ओवाळणार ताड द्या इकडे.
ए दाजीकडे दे, दाजीला ओवळू द्या.
ओ भाऊंकडे द्या. हा थांबा, यांना ओवाळू द्या की.
दाजी ओवाळा बसल्या, दाजी काय कमी काय कोणाला?
हा.
दाजी काय गण लावायचं बाबा साखर चारा काय करतो?
नोट ताटात नोट काढायची नाही दाजी, सांगतोय मी आता.
फोटोवर
ते मान असतो दाजीचा.
ओ भाऊ.
मी ती
कसं मान असतो पाचशे
कुंकू पाहिजे. ओवाळा.
काय होत नाही.
पाचशे कोणाला नाही पण दाजीला तेवढं लक्षात राहू.
हा
भाऊ असू दे. आज भाऊ ओवाळायला लागलं.
काय माहिती आता कितीची नोट निघते खिशातनं.
आता चिवडत होता बरं का.
नाही बाबा.
तेवढ्या तर तुला मी.
हा
ते करा बाबा
असलं काय करू नको. मी बघितलं चिवडत होता.
नाही तेवढं
दाजीला वीस रुपये नोट ठेवतो का तो इथं? आम्ही ओवळा आलो म्हणजे.
नाही नाही हा साखर. हा
साखर घे, नोट ना हो साखर.
हा ओ भाऊ बघा चला
हा, संसार करा.
ए होय, इच्छा काय नोटा काढतोय दादा तू?
तिकडं.
हा
नग असलं काय लग थांबा दाजी, ताट खाली ठेवू नका, ताट खाली ठेवू नका पाचशे नोट आल्याशिवाय.
थांबा दाजी.
किती बी चिवड.
द्यायचं नाही खिशात घालायचं आणि खिशात ठेवायचं.
हा, हा, हा. नोट ठेवल्यावरच ते ताट खाली ठेवायचं, एवढं लक्षात ठेवा.
हा
हा.
उलट गेलं.
अरे अरे नेऊ नको तिकडे कृष्णा येणार काय? अरे कृष्णा, अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
दाजी नोट तुमच्याच आली होती, घ्या नोट तुमची.
अरे काय येडायच कर तू.
जरा.
चला, ताटात ताटात.
दादा मी थांबा, मी ओवाळतो आता, मला वीस रुपये टाक.
उलट झालंय.
काय हो?
तुम्ही आणायचं असतं गिफ्ट.
बाबा मी तर अख्ख्या baramtiतलं बर्थडे करेल.
जाऊ का?
केकची वाट ते तुमच्या पद्धतीने परत कट करा.
थांब.
कुठे चालू आहे तशा म्हणून कंटिन्यू.
हा हा.
नको आता कशाला हो, काय हो?
हा हा
आकर आकर आकर. खाल्लं खाल्लं.
कोण राहिला? कोणाला अजून ओवाळून घ्यायचंय?
बावड्या राहिले की सागर बावड्या, सागर बावड्या.
हो, पैसे आहेत काय?
दाजी, वाटलं थांबा.
कोणाला कोणाला नोट ओवाळून घ्यायची त्यांनी त्या लगेच या.
हो, पैसे येते काय?
हा.
हो, पैसे
हा, पैसे कोणाला ओवाळायचं?
कोण टाकतोय कोणाला?
कोणाला यायचं पैसे? कोणाला ओवाळून घ्यायचे फक्त?
वहिनी वहिनी.
काय ये तू राहिला.
तू राहिली भाऊ.
नाही मी बोललोय.
पाचशेची नोट वावळे का?
हो की.
नोट वावळे का?
जा नुसतं ओवळ आता.
चल ये.
नोटाचं काय तेव्हा?
काय नाही.
काय नोट घ्यायची लक्षात ठेवा फक्त.
हे काय आता नवीन सिस्टम
अरे हे
ओवळणाऱ्याला
असं काय काय
काय नाही, बिर्याणीचं काढतो एक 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 एक.
गंधर की तुला बस.
झालं बस का? कोण राहिलं? शंभू तुला वावळायची का?
नको नको.
हा कोण राहिलं अजून वावळायला?
जा बाबा कुठे गेला?
बावड्या राहिला आता, सागर बावड्या.
ये बावड्या, ये की
अहो भावाला ओवाळा तरी की कमीत कमी.
हा
ये की वावळतो तुला नोट.
गंधे लावा की.
ए, तायपाशी दे
धरले असं
हा
नाही पैसे द्या मोबाईल.
मोबाईल, तायपाशी मोबाईल दे.
टिकला लावा.
असं धर नीट.
गंधे लावा की.
सगळ्यांना नोटा वावळ्यात मी आता. आणि सगळ्यांची नोट मी वर ठेवली.
नाही, नोट फिट ओवळू नको.
हातात घेऊन हातात घेऊन हातात घेऊन.
ही काय नवीन सिस्टीम आहे आता?
हम्म.
हा.
गंधे भारी.
गद गद.
घे. अरे एवढे वीस लाख ओवाय पाचशे काय?
म्हणजे काय? अरे मामा पळू नको, अरे मामा, अरे आता ती पोरगाचं मोठं पळावतंय गाड्या.
नाही नाही, ती ओमासारखं मला करा की एकदा.
कोण राहिला अजून वावळायला?
ती ओमासारखं मला करा की.
झाले आता सगळे.
मी काय करतो, जीव त्याला
चला घ्या आता केक कापून.
आता
पाचशे रुपये टाकतो.
अरे माझं बापुड चल आलं माझं पिल्लो.
सागर राहिला.
आ आ आ
हा हा anniversary.
आहे mobile मध्ये मध्ये गाजी.
Happy Happy
Day to you, happy birthday to you, happy birthday,
happy
ए ए
बरोबर आहे, बरोबर घ्या.
येडे कर तू जरा.
Happy birthday to you, हा चला.
anniversary. नाचकाल्या नाचकाल
हा.
Happy birthday to happy birthday नाही, anniversary, Happy anniversary.
happy anniversary.
बर्थडेच म्हणायचं.
मला वाटलं हे
काय म्हणून दाखव.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
अगं मला वाटलं हे चारायला आलं या.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
अॅनिव्हर्सरी
लावला तुम्हाला.
आमुषी पोटी. ओके, काय म्हणते काय?
एक होतं, एक होतं या.
मी हॅपी अॅनिव्हर्सरी, ही म्हणते हॅपी आमुषा पोटी.
हात हात हा हा इकडे बघ.
काहीतरी मत आहे.
मन बरं मन की इकडं.
हा
ए, फोटो काढ.
Happy anniversary, happy anniversary,
anniversary.
घ्या चालेल.
anniversary.
चालला हा.
हा पूजा,
ए फोटो काढ.
हा इकडं.
तू म्हण हॅपी अॅनिव्हर्सरी.
Happy anniversary.
ए नीट कृष्णा.
आणि आजी बघ काय म्हणते.
काय म्हणते?
तुम्हाला वाकडं दाखवतोय.
म्हण की. ए!
मला चाललं
हा, शिकली हळूहळू म्हणायला, हळूहळू म्हणायला
नाही खात.
बस मा बिर्याणी जाणार नाही आता मग.
शिकली.
खावा तेवढं खावा.
की
थोडं थोडं चालायचा.
इकडे बघ,
थोडं थोडं घ्या.
ते का ते काय कसं काप काप
मालिका चालू झाली तुझी.
इकडे बघ काय.
कृष्णा.
जरा जरा झाली.
आईची मालिका चालू झाली इथं.
नाही बाबा.
ए सागर इकडे काढ.
हा इकडे. हा ए पोरांनो सर सर साईडला माग सर माग.
तुझ्या लई मेकअप केलाय.
ए माग सर मामा थोडं माग.
का? गाजर गाजर.
चांगला नाही, तू ब्युटी पार्लर गेलती काय?
अ
काय खरं नाही.
चालतं.
हा?
हो म्हणलं होतं ना हो.
काय झालं तुझ्या ब्युटी पार्लर?
फोटो काढला का?
का लगेच
भाऊजींचं मगाशी ध्यान झालं का नाही मला हो?
हा
मी लय काळा दिसतो ना.
काळा कशाला दिसतोय? हा, हात टाकला काय काय?
हा
बस मला ते बस आता लय झालं.
बासुंदी हे खायचं नाही.
केक चारलेला आहे सुट्याने ते समजा.
मी काय केलंय हो भाऊजी?
बरं, आता जेवणाचं नियोजन काय केलंय तर?
माझं चारा की जरा.
जेवणात नियोजन
जेवणाचं नियोजन काय केलंय?
मी काय केलंय?
बिर्याणी आणली.
चारलं की तुला?
कधी चारला?
नाही चारलं आता खाय की तू
तुला काय झालं?
हा.
नाही ठेवले तुम्ही.
अशा पद्धतीने फायनली आमचा बर्थडे सेलिब्रेट झाला आहे छोटा मोठा फॅमिली सगळं. आणि आता जेवण वगैरे करायचं आणि झोपायचं. तर सर्वांना इकडं धन्यवाद, कारण तुम्ही मला खूप साऱ्या शुभेच्छा देणार आहेत, त्यामुळे मला प्रत्येकाला रिप्लाय देणं होणार नाही. आताच मी सर्वांना धन्यवाद म्हणतो. Thank you, bye bye. आजपासून नवं वर्ष सुरुवात लग्नाला. हम्म.
देवाच्या पाया पडा, मोठ्या माणसाच्या पाया पडा.
हा, चल थांब, पहिलं तुझ्या स्पॉट.
ए पूजा उठ.
आवळीला घ्या.